आताही माझे डोळे भरून आले खरं तर, ते सगळं आठवलं जे अप्पूमुळे एक्सपिरियन्स मला सगळा तो मिळाला होता. आणि
ऑन स्क्रीन तर बहिणीचं नातं बघायला आम्ही उत्सुक आहोत. ऑफ स्क्रीन जुळले आहेत की नाही, सूर जुळलेले आहेत की नाही?
की Appu is very very dear and very close to my heart आणि तिची जागा नाही घेऊ शकणार कोणी. त्याच्यामुळे मला म्हणजे अजूनही मला अप्पू म्हणूनच हाक मारली जाते किंवा अप्पू म्हणूनच मला ॲड्रेस करताय.
कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण मज्जा पिंकची मी चित्राली अनेकदा मैत्रिणींना भेटते आणि एक मैत्रीण गेले काही महिन्यात वारंवार वारंवार भेटते आपल्याला. आणि आता तर गोड बातमी आलेलीच आहे, म्हणजे प्रोमो ज्याची वाट पाहत होतो तो ज्ञानदाचा प्रोमो आलेला आहे. कमबॅकची जी जेवढे कमेंट्स आलेले होते सगळे आलेले आहेत आणि आता ऑनस्क्रीन बहिणीच्या नवीन सुरुवातीसाठी अ, ज्ञानदा इथे आली आहे. अ, मृणाल दुसानिसच्या हॉटेलचा लॉन्च आहे आणि ज्ञानदाची इथे एंट्री झाली. सो काय कसं सगळं जुळून आलंय?
जेव्हापासून आम्ही शूट करायला सुरुवात केली तेव्हापासून मला म्हणजे तिच्या चर्चा किंवा तिची जी ह्या सगळ्या मागची ही धडपड, धावपळ, प्लस बाळही आहे आणि प्लस तिला हेही सगळं सांभाळायचं आहे आणि शूटही करायचं आहे. सो हे सगळं मी बघत होते आणि आज फायनली तो दिवस आला आहे. आणि कधी ओपन करूया, नवरात्रीत करूया, दिवाळीत करूया, हे सगळं तिचं चालू होतं, ते सगळं मी बघितलंय. आणि आज जेव्हा मी फायनली ह्याच्या उद्घाटनाला किंवा काय म्हणू आता सुरुवात झाली आहे त्या दिवशी मी इथे हजर आहे, हे सगळं विटनेस करायला ही फारच छान गोष्ट आहे.
येस. सो ऑन स्क्रीन तर बहिणीचं नातं बघायला आम्ही उत्सुक आहोत. ऑफ स्क्रीन जुळले आहेत की नाही, सूर जुळलेले आहेत की नाही?
नक्कीच नक्कीच जुळलेत खरं. आम्ही बरेच दिवस झाले शूट करतोय ही आता आणि ते आता म्हणजे तुलाही माहिती आहे, ते आता जसे जसे दिवस जातील तसं ते जे तू ऑफस्क्रीन जे म्हणतेस ते अजून अजून स्ट्रॉंग होत जाईल. आम्ही दोघीही ठाणेकर आहोत, त्याच्यामुळे त्या सगळ्याच गोष्टी अशा छान जुळून आल्या होत्या खरं तर.
येस.
आता लुकिंग फॉरवर्ड टू it. आमची सिरियलची ही जर्नी कशी जाते हे बघायला मीही स्वतः उत्सुक आहे.
बेली लाव्स बिस्ट्रो हे सुरू झालेलं आहे आणि काय ट्राय केलंस की नाही, काय आवडलं आणि त्याचा ॲम्बियन्स काय आव- कसा आवडला, काय नजरेत उठून दिसलं आल्या आल्या?
सगळंच सगळंच फारच छान आहे. ॲम्बियन्स फार सुरेख आहे. मुळात टेस्ट खूप चांगली आहे सगळ्याच डिशेसची. फार इंटरेस्टिंग आणि फार वेगळं वेगळा एक्सपिरियन्स आहे खरं तर. लोकेशन खूप सुंदर आहे, सगळंच खूप छान आहे. आणि म्हणजे बघणाऱ्यांना असं वाटूही शकतं की नाही, शी is biased, कारण माझी आता जवळची मैत्रीण आहे मृणाल. पण तरी तुम्ही स्वतः, मी आता ह्या निमित्ताने सगळ्यांनाच सांगू इच्छिते की तुम्ही सगळेच बेली लाफ्सला या आणि जसं नाव आहे ना, as very the name says, तो लाफ किंवा ती स्माईल तुमच्या चेहऱ्यावर असेल इथे आल्यानंतर तुम्ही खूप एन्जॉय कराल.
नक्कीच. आणि प्रेक्षक म्हणजे अ, मालिकेच्या निमित्ताने तर पुन्हा भेटणारच आहोत, पुन्हा गप्पा मारणार आहोत, पण आज हे निमित्त आहे तर जाता जाता प्रेक्षक जे इतके दिवस तुझी वाट पाहत होते, सगळे कमेंट्स करत होते, तुझ्याही प्रत्येक पोस्टवरती कमेंट्स येत होते, फायनली मालिका येते आहे आणि अ, त्याच चॅनलवर येते जिथे तुला खूप प्रेम मिळालेलं आहे, अजूनही ते प्रेम गेलेलं नाहीये. सो ते ट्रान्झिशन या भूमिकेतून दुसऱ्या भूमिकेत असणार आहे, पण प्रेक्षकांना या निमित्त काय सांग?
ते खरं तर मलाही जड जात आहे, म्हणजे आताही माझे डोळे भरून आले खरं तर ते सगळं आठवलं जे अप्पूमुळे एक्सपिरियन्स मला सगळा तो मिळाला होता. आणि यार या निमित्ताने तुम्हालाही सगळ्यांना, मी तुम्ही सगळ्या मैत्रिणी एवढ्या गोड आहात ना, तुमच्यामुळे खरं तर म्हणजे अप्पूच्या मागची ज्ञानदा सगळ्यांपर्यंत पोहोचते किंवा बी टी एस सगळ्यांपर्यंत पोहोचतात किंवा तो सगळा प्रवास आमचा सगळ्यांपर्यंत पोहोचतो.
Thank you so much.
आणि ह्याच्या मागे म्हणजे तुमचाही खूप मोठा किंवा खारीचा वाटा आहे. आणि खरंच मलाही आता तू म्हणाल्यावर मला ते स्ट्राईक होत आहे किंवा ते फील होत आहे की हे ट्रान्झिशन करणं मलाही खूप अवघड आहे, मेंटली सुद्धा आणि इमोशनली सुद्धा. पण स्टील कॅरेक्टर वेगळं आहे अपूर्वापेक्षा. ती एक माझी मात्र सुप्त इच्छा होती की Appu is very very dear and very close to my heart आणि तिची जागा नाही घेऊ शकणार कोणी. त्याच्यामुळे मला परत एक अप्पू माझ्या आयुष्यात यायला नको किंवा ती माझ्या म्हणजे आधी जी आलेली आहे ती एवढी परमनंट आहे की शी will feel jealous आणि ती परत एक अजून एक अपूर्व किंवा तसं कॅरेक्टर ती येऊ देणार नाही. हा माझा मलाच एक जरा कॉन्फिडन्स होता आणि माझी इच्छाही होती की काहीतरी वेगळं करावं अपूर्वापेक्षा, तसं पात्र माझ्या नशिबी आलंय. आणि मला स्वतःला, मला बहीण नाही आहे, मला भाऊ आहे, तोही माझ्यापेक्षा लहान आहे आणि ह्या मालिकेत मला मोठी बहीण आहे, त्यामुळे खूप म्हणजे एक वेगळाच एक्सपिरियन्स असेल हा. आणि ह्या निमित्ताने आणि तू अपूर्वाची आठवण करून दिलीस त्या निमित्तानेही मी तुम्हाला सगळ्यांनाच आता आवर्जून सांगेन की अपूर्वाला तुम्ही खूप प्रेम दिलंय. मी अशा खूप कमेंट्सही वाचतीये की म्हणजे अजूनही मला अप्पू म्हणूनच हाक मारली जाते किंवा अप्पू म्हणूनच मला ॲड्रेस करताय.
Yes.
पण काव्या येते आता तुम्हाला भेटायला आणि तो प्रवास माझा सुरू झालेला आहे, म्हणजे माझं शूट सुरू झालेलं आहे. आणि ह्या मालिकेला आणि आम्हा दोन बहिणींना तुम्ही तेवढंच प्रेम द्या. म्हणजे Mrunal is like a queen of television. तिने खूप मोठे मोठे शोज केलेत आणि तिचं कॉन्ट्रीब्युशन is म्हणजे काय म्हणू बियॉन्ड वर्ड्स खरं तर, म्हणजे ते मी सांगू शकणार नाही आणि मी लहानही आहे खरं तर तिच्यापेक्षा. पण I am very glad की मला माहीत होतं की ही दोन बहिणींची कथा आहे आणि म्हणजे दोन भाऊही आहेत आमच्या सिरियलमध्ये, पण आमच्यासाठी दोन बहिणींची ही कथा आहे. आणि तेव्हा मी फार एक्सायटेड होते की ती बहीण कोण असणार आहे. आणि जेव्हा मला कळलं की Mrunal is playing the role, तेव्हा मी खरंच फारच एक्सायटेड होते. त्याच्यामुळे प्लीज ह्या निमित्ताने तुम्हाला हेही सांगेन की आम्ही मनोरंजनासाठी सज्ज आहोत. तुम्ही आमची मालिकाही आवर्जून बघा. सोळा तारखेपासून प्रोमो आलेलाच आहे समोर.
नक्कीच, thank you so much. आणि मालिकेनिमित्त खूप गप्पा व्हायच्या आहेत, आज निमित्त वेगळं होतं, ऑनस्क्रीन बहिणीसाठी, ऑफस्क्रीन मैत्रिणीसाठी ती इथे आली आणि आपल्याला भेटली. Thank you so much आणि तुला खूप खूप शुभेच्छा. Thank
Thank you, thank you. तूही परत परत बेली लाफ्सला ये आणि तुम्ही सगळे आवर्जून बेली लाफ्सला या. ठाण्यात हिरानंदानीला the walk नावाची जी जागा आहे तिथे बेली लाफ्स हे बिस्ट्रो अँड टॅप फॉर्मॅट असलेलं असलेली ही जागा आहे आणि तुम्ही खूप एन्जॉय कराल. त्यामुळे तुम्ही सगळे आवर्जून लवकरात लवकर बेली लाफ्सला या आणि तुम्हाला ॲम्बियन्सेस एवढा सुंदर मिळेल. तुम्ही प्लीज क्लिक सम फोटोज आणि प्लीज टॅग मृणाल, नीरज आणि बेली लाफ्सचं पेजसुद्धा आहे इन्स्टाचं, सो तुमचे फोटोसुद्धा रिपोस्ट होतीलच त्या पेजवरती. सो प्लीज प्लीज या आणि हा छान एक्सपिरियन्स तुम्हीही घ्या.
yes, thank you, all the best.
Thank you so much.
Thank you so much.
Thank you.
Thank you.